Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa twenty four news channel. महावितरणचे विठ्ठल गायकवाड यांचा सत्कार. उमरगा तालुक्यातील बलसूर येथील महावितरण उपकेंद्राचे यंत्रचालक विठ्ठल गायकवाड यांची वरिष्ठ यंत्रचालक पदोन्नती झाल्याबद्दल त्यांना बलसूर शाखेच्या वतीने निरोप समारोप आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरगा उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता आर एम शेंडेकर, सहाय्यक अभियंता दयानंद वर्मा, सतीश सिंदगी, गोपाळ जोशी यांची उपस्थिती होती. बलसूर शाखेच्या वतीने गायकवाड यांचा शाल, श्रीफळ, चांदीची मूर्ती देऊन सत्कार करून निरोप देण्यात आला. यावेळी दादा वैरागे, शिवाप्पा माळी, सचिन शिंदे, मोहम्मद लदाफ, सतीश कारडामे, शंकर चक्रे, विष्णू जगदाळे, मोहन गुरव, महादेव बनसोडे, रवी कोठारे, दीपक शेंबडे, गोविंद रणखांब, राजू निंगनमोडे, राहुल परंथ, बाळू गायकवाड यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.